तर नमस्कार मंडळी, मी योगेश तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज दिवसभर कॅब चालवल्यानंतर माझ्यासोबत जो किस्सा घडला तो तुमच्यासोबतसुद्धा घडू शकतो. ज्यांच्याकडे पण टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आहे त्यांच्यासोबतसुद्धा हा किस्सा घडू शकतो, म्हणून ही आज गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा किस्सा म्हणजे RTO संबंधीच्या फाईनबद्दल आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचा फायदा तुम्हालाच होईल. कारण असं की कारण नसताना मला 1500 रुपयांचा फाईन कॅबवरती बसला. दुःख 1500 रुपयाबद्दल नव्हतं, तर दुःख याबद्दल होतं की चुकीच्या पद्धतीने फाईन मारला गेला होता. तर झालं असं की आंबेगाववरून पिकअप करून पुणे स्टेशनला ड्रॉप केला आणि जस्ट पार्किंगमध्ये थोडा वेळ ट्रिपची वाट बघून मी घराच्या दिशेने गेलो. पुणे स्टेशनला शक्यतो घरची ट्रिप लवकर पडत नाही, बराच वेळ तिथे जातो. शक्यतो 4 नंतर घराकडील ट्रिप मिळायला बराच वेळ लागतो. त्यामुळे मी डायरेक्ट बिना ट्रिपचं घरी जायचं ठरवलं होतं. तर मी जात असताना मला समजलं की माझ्या गाडीवरती फाईन मारला गेला आहे आणि तो पण Bund Garden Koregaon Park Blue Diamond हॉटेलजवळच्या सिग्नलजवळचं लोकेशन दाखवत होतं, पण मी तिकडे गेलोच नव्हतो. याचा प्रूफ म्हणून माझ्याकडे रॅपिडोचे ट्रिपची बुकिंगचा स्क्रीनशॉटसुद्धा होता. तसेच मला जेव्हा समजलं त्यावेळी मी GPS फोटोसुद्धा काढला. तो फाईन होता सेक्शन 122 177 मोटर व्हेकल ॲक्ट. याचं दंड रुपये होतं 1500 रुपये. हा दंड ह्यासाठी होता की धोकादायक ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी गाडी उभा करणे किंवा पार्किंग करणे, त्यामुळे इतर गाड्यांना किंवा इतर लोकांना त्याचा त्रास होतो, त्यामुळे कंजेशन वगैरे होतं, त्यामुळे हा फाईन मारला जातो. पण यामध्ये एव्हिडन्स म्हणून हा फोटो जो क्लिक केला होता तो माझ्याच गाडीचा नंबर होता, परंतु या फोटोमध्ये कोणताही एव्हिडन्स नव्हता की माझ्या गाडीमुळे असं काही धोका निर्माण झाला आहे किंवा traffic जाम झालं आहे, असं कोणतंही या फोटोमध्ये दाखवत नव्हतं. जेव्हा मला समजलं असं माझ्यासोबत घडलं आहे तेव्हा मी गाडी बाजूला घेतली, त्यानंतर GPSचा फोटो काढला. महत्त्वाचं म्हणजे माझ्या गाडीवरती फाईन मारला ती वेळ होती 6:27. त्याचवेळी मी RTO चौकला असेन I think, आणि पुढे वाकडेवाडीच्या बस स्टॉपच्या थोडं अलीकडे होतो तेव्हा मी गाडी साईडला घेतली आणि एक GPS photo click केला. तो फोटो क्लिक करतानाची वेळ होती 6:44. तुम्हाला इथे स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो, यामध्ये तुम्ही टाईम सर्व बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हीच मला सांगा, 17 मिनिटामध्ये कोरेगाव पार्कमधून शिवाजीनगरला येणं पॉसिबल आहे का, ते पण संध्याकाळच्या वेळी फुल traffic जाममध्ये. इथं तुम्हाला मी स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो, हा शॉर्टेस्ट रूटमध्ये दाखवला आहे. यामध्ये सुद्धा किती वेळ लागतो तुम्हीच बघा. पुढे रेंज हिल्सच्या इथे RTO पोलिसांनासुद्धा मी याबद्दल विचारलं. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही DCP ऑफिसला येरवडा येथे जाऊन तुम्ही सर्व माहिती भेटेल आणि I think तुमचा जो दंड लागला आहे तोसुद्धा माफ होईल. तर मित्रांनो, तुमच्यासोबत असं काही घडलं आहे का? प्लीज कमेंट करून सांगा. त्यावर तुम्ही काय ऑप्शन किंवा ॲक्शन घेतली होती का? त्यामुळे मलासुद्धा आणि इतरांनासुद्धा फायदा होईल. मी जे काय केलं आहे ते तुम्हाला इथे शेअर तर करणारच आहे. सुरुवातीला मी हेल्पलाईन नंबरला फोन केला, महाट्रॅफिक हेल्पलाईन नंबर जो याच ॲप्लिकेशनमध्ये भेटतो. तसेच एक ईमेल IDसुद्धा भेटतो जो मी स्क्रीनवरती तुम्हाला शेअर करत आहे आणि मोबाईल नंबरसुद्धा. यावर तुम्ही कॉल करून प्रॉब्लेम सांगू शकता. मी या नंबरवरती कॉल केला आणि त्यांना विचारलं की माझ्या बाबतीत असं घडलं आहे, मी काय करू? त्यांनी मला सजेस्ट केलं की ॲप्लिकेशनमधून तुम्ही ग्रेव्हियन्ससाठी ॲप्लाय करा. पण याआधी मी बऱ्याच वेळा ग्रेव्हियन्सला ॲप्लाय केल्यानंतरसुद्धा मला कोणताही रिफंड मिळाला नव्हता. त्यामुळे मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मला ग्रेव्हियन्स सोडून दुसरा ऑप्शन सांगा. तर त्यांनी मला मेलवर पूर्ण माहिती पाठवण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी ईमेलसुद्धा केला. मी या ठिकाणी ईमेलचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवत आहे. पण यामध्ये मी त्यांना 3 वेळा सेम मेल केला, पण त्या तिन्ही वेळा त्यांनी एकच रिप्लाय केला की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये ग्रेव्हियन्सला ॲप्लाय करा. पण त्या ग्रेव्हियन्स फॉर्ममध्ये लिमिटेडच माहिती भरू शकतो व तसेच त्याच्यामध्ये तुम्ही फोटो अटॅच करू शकत नाही. त्यामुळे आपला जो प्रूफ आहे त्यांना आपण दाखवू शकत नाही, त्याचा कोणताही फायदा होत नाही. याआधी फाईनसाठी पण 4 वेळा मला त्यांच्याकडून नकारच आलेला होता. तर मित्रांनो, त्यानंतर मी 3 वेळेला त्यांना हीच गोष्ट सांगितली की या ॲप्लिकेशनमध्ये असा प्रॉब्लेम आहे. तर चौथ्यांदा त्यांचा मला मेल आला की आम्ही तुमचा जो मॅटर आहे तो DCP ऑफिसला आणि pune traffic पोलिसांना हँडओव्हर करत आहे. तर याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता. तर मित्रांनो, असं जर तुमच्यासोबत जर घडलं असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही केलेल्या कमेंटमुळे इतरांनासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. तर या फाईनबद्दल रिफंड होईल की नाही हे तर मला माहिती नाही, पण जर मला रिफंड किंवा हा दंड जर मला माफ झाला तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. माझ्या कॅब प्रवासाचा या अनुभवाने तुम्हाला काही इन्फॉर्मेटिव्ह माहिती भेटली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि नियम पाळा म्हणायची तर गरजच नाही, कारण पुणेकर नियम पाळतात. तोपर्यंत सुरक्षित प्रवास करा. जय महाराष्ट्र मित्रांनो, परत भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. धन्यवाद.